लाडक्या बहिणींना मिळणार दिवाळी बोनस. लाडक्या बहिणींसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट समोर येत आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भातील नवीन अपडेट विषयी सविस्तर माहिती घेऊयात. नुकताच राज्य सरकारकडून ऑगस्ट महिन्याचा पंधराशे रुपये हप्ता लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात जमा करण्यात आला. त्यानंतर आता येणाऱ्या सप्टेंबर महिना व दिवाळी सणाचा ऑक्टोबर महिन्याचा हप्ता असे दोन्ही मिळून तीन हजार रुपये एकत्रितरित्या दिवाळी सणानिमित्त भेटतील की नाही असा प्रश्न सर्वच लाडक्या बहिणींकडून करण्यात येत आहे. या संदर्भातील अतिमहत्त्वाची अपडेट समोर येत आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबांनी दिलेल्या एका मुलाखतीत याविषयी महत्त्वपूर्ण असे संकेत दिले आहेत. त्यानुसार ऑक्टोबर महिन्यात दहा ते पंधरा ऑक्टोबर दरम्यान सर्व पात्र लाडक्या बहिणींच्या बँक खात्यात दिवाळी सणाच्या निमित्त सप्टेंबर व ऑक्टोबर महिन्याच्या हप्त्यापोटी तीन हजार रुपये एकत्रितरित्या जमा केले जातील. असे झाल्यास लाडक्या बहिणींना दिवाळी सणानिमित्त खरेदीसाठी तसेच दिवाळीच्या पावन सणाचा आनंद द्विगुणित करण्यासाठी हा निर्णय महत्त्वपूर्ण ठरणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना आहे आणि ती कायम सुरू राहील अशी प्रतिक्रिया महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी व्यक्त केली आहे. तसेच ज्या लाडक्या बहिणींची पडताळणी सुरू होती त्यातील ज्या पात्र लाभार्थी लाडक्या बहिणी असतील त्यांना देखील दिवाळी सणानिमित्त या बोनस हप्त्याचे वितरण केले जाईल. परंतु या लाडक्या बहिणींचे थकीत हप्ते जमा होतील की नाही याविषयी कुठलीही अपडेट सध्या तरी नाही. तसेच त्यातल्या अपात्र लाडक्या बहिणींचा लाभ मात्र बंद करण्यात येत आहे असे महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी सांगितले आहे. या संदर्भात सरकार काय निर्णय घेणार याकडे सर्व लाडक्या बहिणींचे लक्ष लागले आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना संदर्भात येणाऱ्या काळातील सर्व अपडेट व नवीन योजनांच्या माहितीसाठी सरकारी योजना टुडे चॅनल नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच अशा महत्त्वपूर्ण अपडेटसह. धन्यवाद.